सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सरदार वल्लभभाई पटेल व भारतीय एकता दिनानिमित्त निफाड पोलीस ठाणे हद्दीत run for unity Niphad, Lasalgaon, Pimpalgaon व सायखेडा पोलीस स्टेशनतर्फे एकता दौड उपक्रम उत्साहात पार पडलाय. पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. निफाड येथे पोलीस उपअधीक्षक श्री कांतीलाल पाटील व पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव यांच्या अध्यक्षतेखाली मॅरेथॉन पार पडली आहे. Doctor association, swimming cycling group, पत्रकार, ग्रामपंचायत, बाजार समिती, व्यापारी, शासकीय कर्मचारी, शाळा, कॉलेज विद्यार्थी यांचा मोठा सहभाग राहिला. विजेत्यांना सर्टिफिकेट, हार, गुच्छ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. पिंपळगाव येथे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तर लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे व सायखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पडली. पोलीस विभागासोबत सामाजिक संस्थांनीही मोठे सहकार्य केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी गोरख सोनवणे, निफाड.